फुलंब्री विधानसभा मतदारसंघाच्या आमदार अनुराधा चव्हाण यांच्या पाठपुराव्यानंतर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी फुलंब्री पाल फाटा राष्ट्रीय महामार्गावरील पथदिव्यांच्या समस्येकडे लक्ष वेधले आहे. आज नागपूर येथे याची दखल घेत राष्ट्रीय महामार्गाचे मुख्य अभियंता यांना पथदिवे त्वरित चालू करण्यासंबंधित त्यांनी स्पष्ट सूचना दिल्या आहेत.
फुलंब्री शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे त्रेपन्न एच वर अजिंठा आणि इतर पर्यटन स्थळांकडे जाण्यासाठी प्रवास करणाऱ्या नागरिकांची आणि पर्यटकांची मोठी वर्दळ असते. मात्र पथ दिवे चालू नसल्यामुळे रात्रीच्या वेळी वाहन चालकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत होता. यामुळे अपघात होण्याची शक्यता वाढली होती. आमदार अनुराधा चव्हाण यांनी मंत्री गडकरी यांना पत्र पाठवून पथदिव्यांच्या समस्येबाबत माहिती दिली. या समस्येचे मूळ पथदिव्यांच्या कामात झालेल्या त्रुटी आणि कंत्राटदाराने लवादामध्ये केलेल्या दाव्यामुळे निर्माण झाले होते. तथापि पथदिवे कार्यान्वित झाल्यास प्रवाशांना मोठा दिलासा मिळेल आणि प्रवास अधिक सुरक्षित आणि सुकर होईल, असं आमदार चव्हाण यांनी मंत्री गडकरी यांना सांगितले. या पाठपुराव्यानंतर मंत्री नितीन गडकरी यांनी राष्ट्रीय महामार्गाच्या मुख्य अभियंत्यांना तातडीने पथदिव्यांचे काम सुरू करण्याचे निर्देश दिले. या निर्णयामुळे स्थानिक नागरिकांना आणि प्रवाशांना सुरक्षित आणि सुकर प्रवासाचा दिलासा मिळणार आहे. फुलंब्रीतील नागरिकांसाठी हा निर्णय दिलासादायक ठरणार असून आमदार अनुराधा चव्हाण यांच्या सक्रिय प्रयत्नांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri.